हाय फ्रेंड, तुमचं सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवरती. मी नितीन जाधव. आज आहे 5 जानेवारी. पनवेल या ठिकाणी मोहो या ठिकाणी आज बैलगाडी शर्यत आहे. आपल्याला जयेश पाटील पण भेटलेत आणि त्यांचा बैल पण सोन्या आणि दुसरा एक मथुर आणि त्यांचा एक हा असे त्यांची बैलजोडी इथं आलेली आहे. आता आपण त्या ठिकाणी पोचतोय, त्यांचा बैल पळेलच, तोपर्यंत आपण त्यांच्याबरोबर एक छोटासा व्हिडिओ पण काढतोय. त्या व्हिडिओ लास्टपर्यंत बघा बैलांच्या शर्यती.
दुसरे 101. पुढे पण जयेश जयेश पाटील.
या इकडे या. ए, आपदा आपदा.
बघा, आपल्याला मोहन शेटची इकडे माणसं शोधतात, त्यांची मुलं शोधतायत.
दत्ताला भालेकर मुक्काम वाजे यांचा हरण्या गुलाबाचे मानकरी जुन्या शहरात.
आणि आता जरा शर्तीमध्ये उजवी साहेब, धन्यवाद.
भालेवाले विनंती करतो तुम्हाला, एक तास नाव झाला, तुम्ही या नाव फेरायला त्यांच्या बालेवाले आपण टेजवर या बालेवाला. धन्यवाद.
आपली शर्यत, आपल्या जंगली शर्यत ती कॅन्सल करतायत. जर आपण आले नाही तर गोरगाववाले शर्यत आपली ती कॅन्सल करत आहेत.
सागर कागुळे नागपूर आणि खूप आणि दोन पाच दोन मोठे होते, त्यांना या ठिकाणी पूर्ण लक्ष दिलेले.
जाऊया घरी, त्यांची गाडी गेली खाली.
प्रसन्न कुमार आशिष बाळाबाई पनवेल पनवेल पाहायला मिळेल. आणि बिंजोरच्या मैदानाचे मानकरी गुरुनाथ शेठ पाटील उसाटणे, आमचे महेश शेठ पाटील उसाटणे, प्रवीण शेठ पाटील उसाटणे, योगेश शेठ पाटील उसाटणे, कोण राहिला, उमेश शेठ, योगेश शेठ उसाटणे, विंधणेकरांचा वर्षापाला जिल्हा पाहिला शेठ उसाटणे, बिंजोरच्या मैदानाचे मानकरी 500 म्हणा.
अरे बारके बैल बघ, आई सोबत. हा बारका जोडी बघ, मस्त पळतोय हा.
आई गावठी प्रसन्न राज मथुरा पाटील पिसाळ टोकन नंबर 100 ठाकरे फणसेवर अंबरनाथ दोन बरल
अनिल शेठ भोईर शिलगाव आपण या सन्मानाकरिता आमचे प्रवीण शेठ पाटील बोनवली आनंदनगर आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
पवन
त्यांचं देखील आगमन झालेलं आहे. आमचे राजेश शेठ गायकर टाकोले सूर्याबल्याचे मालक आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. अनिल शेठ भोईर आपण देखील या सन्मानाकरिता आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आम्ही करतो.
गाडी आली पाहिजे. आता
जाऊया.
अरे कैलास मोहन रामभाऊ राऊत अत्तर शिरगाव करा. सिंगल मध्ये समाजात जगी खोले खोलीकावर सिंगल वेल सर उजवी कोण 11,000 बरोबर.
पुन्हा एकदा कुस्तीवर असणार येत्या 26 तारखेला, येत्या 26 तारखेला स्वातंत्र्य दिनानिमित्तानं सुंदर असं भव्य दिव्य बिंजोरचे मैदान शासनाच्या रितसर परवानगीला याच ठिकाणी याच मैदानात छकड्यांच्या जंगी शर्यत येत्या 26 तारखेला 26 जानेवारी होतील. आणि येत्या 26 जानेवारीला पुन्हा एकदा देसाई या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्यत होतील. दोन मैदान आम्हाला इकडं विकास आहे. म्हात्रे व चेतन म्हात्रे शाहीबाबा भोगले पनवेल.
कर्णेकरचा ध्रुव आणि बेरंडीचा रवा भिंगोचा गुलाबाचा मानकरी 100 रुपये. धन्यवाद. आकाश गाठवा रे, आपण खाली जाते बघा, भारत खाली गेले रे. झाला तो आमच्या सोमत नाही तर आपली गाडी जमली तर लवकर पायथ्या जाऊ द्या. 15 मिनिट ठेवली जमून 3:30ला नावनोंदणी भेटली जाणार नाही. सर्वांना विनंती असं आमची. गाडी आली पाहिजे रोड. नाथ हॅलो,
हे बघा बघा मैदानात सुंदर प्रेक्षक शरद.